फेब्रुवारीच्या हप्त्याची वाट पाहत असणाऱ्या राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेविषयी एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. या राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी महिला दिनाचं औचित्य साधून राज्य शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते म्हणजेच पंधराशे पंधराशे मिळून तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात वितरित केले आहे, अशी माहिती स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिली आहे. काही तांत्रिक बिघाड व महिलांचे निकष तपासत असल्याने फेब्रुवारीच्या हप्त्याला उशीर झाला होता, म्हणूनच त्याचा मोबदला म्हणून मार्च महिन्याचा हप्ता सुद्धा आजच वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सर्वप्रथम दहा जिल्ह्यांना प्राधान्य दिले आहे, त्या दहा जिल्ह्यांना आणि त्या जिल्ह्यांना पैसे सुद्धा वितरित झाले आहे, सर्वांना मेसेज सुद्धा गेले आहे. तर कोणते ते दहा जिल्हे आहेत ज्यांना पैसे वितरित झाले आहे ते आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आणि बाकी नेहमीप्रमाणेच दोन ते तीन दिवसाच्या फरकाने संपूर्ण महाराष्ट्रात लाडक्या बहिणींना पैसे जमा होणार आहे. पण आतापर्यंत आपण ऐकत आलो की पाच लाख, त्यानंतर ऐकत आलो की नऊ लाख अशा महिला अपात्र झाल्या. पण आता एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे, ती म्हणजे चाळीस लाख लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र झाल्या आहे. अपात्र होणाऱ्यांची संख्या खूप जास्त वाढली आहे, तर महिलांच्या मनात नक्कीच धाकधूक वाढली आहे की आपण या योजनेत पात्र आहोत की नाही. आणि काही बँकांचे नियम सुद्धा नवीन बनवले आहेत, ते सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत, याविषयी चर्चा करणार आहोत. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ दोन ते तीन मिनिटांचाच असणार आहे. मी नेहमीच थोडक्यात शब्दात सविस्तर माहिती सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींना डबल गिफ्ट, फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे एकत्र जमा होण्यास सुरुवात, अशी माहिती अजित पवार यांनी दिली आहे. राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थी पात्र महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा हप्ता एकत्रित दिला जाणार असल्याची माहिती सुद्धा दिली होती. सात मार्च दोन हजार पंचवीस पासून सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दोन महिन्याचा एकत्रित तीन हजार रुपयाचा हप्ता जमा करण्यात आला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कुणाला मिळणार आहे याविषयी समोर आपण सविस्तर ऐकून घेऊया. तर आज सकाळपासून आतापर्यंत एक कोटी पन्नास लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. मात्र नुकत्याच जाहीर करण्यात आलेल्या नवीन नियमानुसार सुमारे चाळीस लाख महिला या योजनेसाठी अपात्र ठरल्या आहे. तर ज्या महिला निकषात बसत असेल अशा सर्व पात्र महिलांना आजपासूनच तीन दिवसाच्या फरकाने पैसे मिळणार आहे. आज, उद्या आणि परवा या तीन दिवसात पात्र असलेल्या सर्व महिलांच्या खात्यावर तीन हजार रुपये जमा होणार आहे.
तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्या महिला अपात्र असतील हे आपण पाहून घेऊया. अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना लाभ दिला जाणार आहे. त्यासाठी सरकारनं आयकर विभागाकडून माहिती सुद्धा मागवली आहे. त्यानुसार अर्जाची छाननी झाली आहे. अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलांना या योजनेत लाभ मिळणार नाही. एखादी लाभार्थी दुसऱ्या शासकीय योजनेचा जर लाभ घेत असेल तर त्यांच्या अर्जाबद्दलही पुनर्विचार केला जाणार आहे. एखादा लाभार्थी नमो शेतकरी योजनेचा फायदा घेत असेल तर त्याला योजनेतून एक हजार रुपये आधीच मिळतात, त्यामुळे अशा लाभार्थ्यांना फक्त वरचे पाचशे रुपये देणार आहे. तर यापूर्वी अशी माहिती होती की नमो शेतकरी योजनेत ज्या महिलांना पैसे मिळत असतील त्या महिलांना यानंतर पैसे मिळणार नाही. पण नमो शेतकरी योजनेत महिलांना एक हजार रुपये मिळतात, लाडकी बहीण योजनेच्या महिलांना दीड हजार रुपये मिळतात. मग त्याचीच भरपाई करण्यासाठी एक हजार रुपये नमो शेतकरी योजनेचे आणि लाडकी बहीण योजनेचे त्यांना फक्त पाचशे रुपये मिळणार आहे आणि अशी करून त्यांची दीड हजार रुपयाची भरपाई केली जाणार आहे. त्यांना सुद्धा काही ना काही पैसे मिळणारच आहे, डायरेक्ट त्यांना अपात्र करण्यात येणार नाही. चारचाकी वाहन असणाऱ्या महिलांच्या अर्जाची पडताळणी झाली आहे. परिवहन विभागाकडून माहिती सुद्धा मागवली आहे आणि अशा महिलांना यापुढे लाभ मिळणार नाही. यातील काही महिलांना संजय गांधी निराधार योजनेचा लाभ मिळत आहे. काही महिला पासष्ट वर्षापेक्षा जास्त वयाच्या आहे, अशा महिलांना सुद्धा योजनेत लाभ होणार नाही. कुटुंबातील सदस्याच्या नावे जर चारचाकी वाहन असेल तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ होणार नाही. तुमच्या घरात कुणी शासकीय कर्मचारी असेल तरी त्यांना लाभ होणार नाही. घरात कुणी आमदार खासदार असेल तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ होणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्यांमध्ये संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल अशा महिलांना या योजनेचा लाभ होणार नाही. ज्यांच्याकडे ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन असेल अशा महिलांना योजनेचा लाभ होणार नाही. तुमच्या घरात जर कुणी आयकरदाता असेल तरी सुद्धा तुम्हाला या योजनेतून वगळण्यात आलं आहे. तर एका कुटुंबातील दोन महिलांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. एक अविवाहित महिला आणि एक विवाहित महिला अशा दोन महिलांना योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी माहिती दिली की लाडकी बहीण योजना ही कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी आणि क्रांतिकारी योजना आहे. ही योजना लाडक्या बहिणींसाठी कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. ज्या महिला पात्र असेल त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणारच आहे. तर बँकांसंदर्भात शासनाने काही नवीन नियम बनवला आहे, ते सुद्धा तुम्ही बारकाईने पाहून घ्या.
तर सर्वच बँकेत तुमचे पैसे येणार नाही. बँका शासनाने काही बँका नेमून दिल्या आहे की त्याच बँकेत तुमचे पैसे फक्त जमा होऊ शकते. पोस्टात सुद्धा जमा व्हायला थोडीफार अडचण येत आहे. त्यामुळे या बँकात जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला पैसे येण्याला काहीच अडचण येणार नाही. तर पाहून घ्या, सर्वात पहिले आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, दुसरी बँक आहे बँक ऑफ बडोदा, तीन number central bank of India, Canara bank, Punjab national bank, bank of Maharashtra, union bank of India, UCO bank, Indian bank आणि पंजाब आणि सिंध बँक अशा बँका आहेत. याच बँकांमध्ये आता तुमचे पैसे जमा होणार आहे, अन्यथा बाकी बँकात तुमचे पैसे जमा होणार नाही. आणि ते सुद्धा आता दोन नियम शासनाने नवीन बनवले आहेत. ते कसे आहेत? ते नियम असे आहेत की आता दरवर्षी तुम्हाला जून जुलै महिन्यात या बँकांमध्ये जाऊन तुम्ही जिवंत असल्याचं प्रमाणपत्र म्हणजे हयातीचं प्रमाणपत्र तुम्हाला बँकेत नेऊन द्यावं लागेल. आणि दुसरं म्हणजे दरवर्षी तुम्हाला याच जून जुलै महिन्यात ई के वाय सी बँकेत जाऊन करावी लागेल, तरच तुम्हाला आता पैसे मिळणार आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेचे पैसे मिळणार नाही. तर ही आजची लाडक्या बहीण योजनेविषयीची संपूर्ण आणि महत्त्वपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली आहे. मी आशा करतो की सर्वांना पैसे आलेच असतील. आणि कोणत्या दहा जिल्ह्यांना पैसे मिळाले आता हे जाणून घेऊया. पहिला जिल्हा आहे वाशिम, त्यानंतर नागपूर, त्यानंतर भंडारा, सोलापूर, कोल्हापूर, मुंबई उपनगर, यवतमाळ, वर्धा अशा जिल्ह्यांना पैसे मिळाले आहे. आता बाकी जे उरलेले जिल्हे आहेत त्यांना उद्या किंवा परवा या दोन दिवसाच्या फरकाने पैसे मिळणार आहे. तर ही होती आजची महत्त्वपूर्ण माहिती. तर माझ्या लाडक्या बहिणींनो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेलच असं मी गृहीत धरतो आणि तुमची रजा घेतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.